Aawaz Maharashtracha.
स्वर्गीय प्रभाकर बजरंग भोईर यांचा नातू आणि श्री निखिल व सौ सायली भोईर यांचा चिरंजीव शर्विल यास 5व्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक आजी पुष्पा प्रभाकर भोईर, काका राहुल भोईर, काकी सौ रोहिणी भोईर, बंधू ऋग्वेद राहुल भोईर, तसेच शेतकरी शिक्षण संस्थेचे घणसोली विद्यालय एसएससी 1982 शाळा ग्रुपचे सर्व माजी विद्यार्थी मित्रपरिवार.
मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरी पकड़े है बैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है. राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.